ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे मालिकेमध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट दिसणार आहे. ज्या मधुभाऊंची केस आता अर्जुन लढत असतो त्याच मधुभाऊंना जामीन मिळणार आहे. अर्जुन सायलीला सांगतो, मधुभाऊंना 22 तारखेला जामीन मिळणार आहे, तुम्ही काळजी करू नका, त्यांना आता तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. जामीन मिळाल्यावरती मधुभाऊंची तब्येत सुद्धा सुधारेल आणि त्यांचं औषध पाणी नीट होईल. सायली म्हणते, सर तुमचे जितके आभार मानू तितके आभार मानायला कमी आहेत, कारण मधुभाऊंनी आशा सोडली होती, आज तुमच्यामुळे मधुभाऊंना हे जीवनदान मिळालंय. मग सायली मधुभाऊंना भेटायला येते. ती मधुभाऊंना सांगते, मधुभाऊ तुम्हाला जामीन मिळालाय, लवकरात लवकर आपण इथून निघणार आहोत आणि ज्याप्रमाणे जामीन मिळाला ना त्याचप्रमाणे अर्जुन सर तुम्हाला सोडवतील, माझी खात्री आहे. मधुभाऊ म्हणतात, पोरी तुझे आभार मी कसे मानू कळत नाही. सायली म्हणते, मधुभाऊ आभार कसले, तुम्ही मला 20 वर्षापूर्वी वाचवलं नसतं तर मी इथे असते का तुम्हाला वाचवायला? तुम्ही मला वाचवलं आज म्हणून मी त्या लायक झाले की मी तुम्हाला वाचवेन, मी काही वेगळं केलेलं नाहीये. मधुभाऊ तुम्ही आता जामिनावरती घरी चला आणि मग तुम्हाला जामिनावरती सुटल्यानंतर पुन्हा एकदा मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यावेळेला सायली म्हणते, मी अर्जुनसोबत लग्न केलंय, तुम्हाला आवडलं नाही का? मधुभाऊ म्हणतात, मला का नाही आवडणार? सायली म्हणते, मला पण आवडलंय, पण मला ना प्रियावरती अन्याय केल्याचं मनापासून वाईट वाटतंय. याच्यावरती मधुभाऊ म्हणतात, प्रियावरती अन्याय, प्रियावरती अन्याय करायचा प्रश्नच काय येतो? सायली म्हणते, हो, कारण प्रिया ही तन्वी आहे, रविराजांची मुलगी, हे सिद्ध झालंय आणि त्याच वेळेला ती अर्जुनची बायको बनणार होती, लहानपणीच त्यांचं लग्न ठरलं होतं. मधुभाऊ म्हणतात, काय? याच्यावरती सायली म्हणते, हो, तिनं त्यावेळेला हरवली होती एका ॲक्सिडेंटमध्ये, कुणीतरी तिला बाई घेऊन गेली आणि तीच बाई आता आपल्या आश्रमात तिला सोडून गेली. मधुभाऊ म्हणतात, हे साप खोटं आहे, असं काहीही घडलं नव्हतं. याच्यावरती सायली म्हणते, हो असंच सांगण्यात आलेलं आहे. मधुभाऊ म्हणतात, नाही, याच्यामध्ये काहीतरी गोम आहे, मला रविराजांची भेट घेतली पाहिजे जेणेकरून सत्याचा उलगडा होईल. याच्यावर सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही जर रविराजांची भेट घेतलीत ते तुमच्यावरती विश्वास ठेवतील का? मधुभाऊ म्हणतात, विश्वास न ठेवायला काय झालंय, कारण माझ्याकडे तसं पुरावे आहेत की हिला कोण आश्रमामध्ये ठेवून गेलं होतं किंवा प्रिया ही खरी कुठून आलेली आहे, प्रिया फसवते आहे. तोपर्यंत कॉन्स्टेबल येतात, मधुभाऊंना आता तिथून जामिनावरती सोडतात. आता सायली मधुभाऊंना घेऊन निघून जाते. सायली मधुभाऊंना निघून निघून गेल्यावरती इकडे आता अर्जुनला सायली सगळं सांगते की मधुभाऊ जे काही बोलले होते की प्रिया त्यांना कुठे सापडले किंवा प्रियाने त्या बाईने आणलंच नव्हतं. हे ऐकल्यावरती पूर्णाई आणि सगळेच घरातले जरा आश्चर्यचकित होतात. अर्जुन म्हणतो, मी आधीपासून सांगतोय की ती मुलगी फ्रॉड आहे, ती आपल्याला फसवते. पूर्णाई म्हणते, खबरदार, तू तन्वीबद्दल असं बोलू शकत नाहीस, रविराजांनी तिला मुलगी म्हणून एक्सेप्ट केलंय ना, मग आता आपण बोलणारे कोण आहोत? याच्यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई तो काय म्हणतोय ते आपण ऐकून घेऊया का? पूर्णाई म्हणते, मला कुणाचंही म्हणणं ऐकायचं नाही, आधीपासून हा तन्वीवरती नाराज होता आणि म्हणून हे नाटक करतोय. याच्यावरती अर्जुन म्हणतो, मला नाटक करण्याचं काहीच कारण नाही, मधुभाऊ सायलीला घेऊन रविराजांची भेट घेतील आणि तुम्ही पण सगळे असाल, सत्य समोर येईल. आता मात्र प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते ज्या वेळेला मधुभाऊ रविराजांची भेट घेतात.
मधुभाऊ सायलीला घेऊन रविराजांच्या घरी येतात आणि ते म्हणतात, तुम्ही या मुलीला तन्वी म्हणून कसं मान्य केलं? रविराज म्हणतात, हे बघा, माझ्या मुलीच्या काही गोष्टी त्या बाईने आणून दिल्या आणि ती मला म्हटली की ज्या ठिकाणी माझा आणि बायकोचा ज्यावेळेला अपघात झाला तेव्हा ती मुलगी तिला सापडली होती. याच्यावरती मधुभाऊ म्हणतात, अशक्य आहे, कारण न प्रिया मला वेगळ्याच ठिकाणी सापडली होती आणि ते सुद्धा तुम्ही सांगताय त्या तारखेला नाहीच, तुम्ही सांगताय त्या तारखेला मला सायली मिळाली होती आणि सायलीच्या काही गोष्टी माझ्याकडे होत्या. सुमन म्हणते, काय म्हणजे ही प्रिया तन्वी नाही? रविराजांच्या डोळ्यात पाणी येतं. आता प्रिया घाबरते आणि ती विचार करते, आता माझं भांडणं फुटणार. कल्पना म्हणते, काय बोलताय तुम्ही? पण पूर्णाई याच्यावरती विश्वास ठेवायला तयार नसते. पूर्णाई म्हणते, नाही, मला ह्याच्यावरती विश्वास नाही. याच्यावरती आता मधुभाऊ सांगतात, तुम्ही ज्या गोष्टी म्हणताय त्या गोष्टी आश्रमामधून गायब झालेल्या आहेत, पण माझ्याकडे अशी एक गोष्ट आहे ज्या गोष्टीमुळे हे सिद्ध होईल की ही तुमची तन्वी आहे, म्हणजे सायली तुमची तन्वी आहे. एक म्हणजे हिच्या पायावरती पायाला एक तुळशीपत्राची खूण आहे. याच्यावरती रविराजांच्या पायाखालची जमीन सरकते. ते ती खूण बघतात, पण सेम खूण प्रियाच्या पण असते आणि प्रियाची तर डीएनए टेस्ट पण पॉझिटिव्ह असते. याच्यावरती मधुभाऊ म्हणतात, मला डीएनएचं काही माहीत नाही, पण हे पैंजण बघा. असं म्हणत मधुभाऊ खिशामधून सोन्याचे पैंजण काढतात, जे पैंजण सायलीच्या पायात असतात. आता मात्र रविराज ते पैंजण बघतात आणि हे पैंजण स्वतः ज्वेलरकडून लहानपणी तन्वीसाठी बनवून घेतलेले त्यांना दिसतात. आणि आता मात्र मधुभाऊंच्या बोलण्यावरती विश्वास ठेवण्याखेरीज रविराजांकडे पर्याय नसतो, पण डीएनए रिपोर्ट हे मध्ये येतात. रविराज खूप मोठ्या द्विधावस्थेमध्ये अडकतात आणि आता रविराज स्वतःशीच निर्णय घेतात आणि पुन्हा एकदा या सगळ्याची फेर तपासणी करण्यासाठी मनातल्या मनात ठरवतात, पण सगळ्यांच्या समोर ते सायलीला तन्वी मांडण्यासाठी नकार देतात. रविराज मनातल्या मनात खूप मोठा निर्णय घेतात, कारण दोघीही सावध व्हायला नको म्हणून रविराजांनी ही ॲक्शन घेतली असते. आता रविराजांची ही ॲक्शन कशी कामाला येणार आणि रविराज कसे सिद्ध करणार हे मात्र पाहणं रंजक ठराय आहे. आणि हा व्हिडिओ पाहायचा असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा.